शाहू महाराजांचा जीवनावरती, त्यांच्या कारकिर्दीवरती मी एक पोवाडा लिहिलेला आहे. मी महान कवी नाहीये, नुकताच मी काव्यलेखन करू लागलेलो आहे. नौका कवी आहे, नौका लेखक आहे. माझा मी प्रयत्न समाजाला काहीतरी माझ्याकडून होईल माझ्या काव्यरूपाने, काव्यातून, आणि समाज एकसंघ राहील या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करीत आहे. शाहू महाराज यांच्या जीवनावरती, यांच्या कारकिर्दीवरती एक पोवाडा लिहिलेला आहे, ऐकून घ्या तो. राजश्री शाहू राजाला वंदन, राजश्री शाहू राजाला वंदन, कोल्हापूर करवीर संस्थानाचे राजे, आरक्षणाचे जनक रयतेचे राजे, बहुजनांचे दलितांचे उद्धारक छत्रपती शाहू राजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन. काळ होता ब्रिटिश शासनाचा, कारभार होता संस्थानिकांचा, परदेशात उच्च शिक्षण तुम्ही घेतले, महार मांगांना जवळ घेऊन जेऊ घातले. छत्रपती शाहू राजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन. विशाल दृष्टी दीन दलितांवरती, अस्पृश्यांची दुःख जळून जावले जळून जाणली, पुरोहितांची भोंदूगिरी तुम्ही लाथाडली, अंधश्रद्धा केशवपन सती प्रथा गाडली. छत्रपती शाहू राजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन. ढोर चांभार मांग अस्पृश्यांसाठी शाळा आणि वस्त्रगृह वसतिगृह बांधले, शक्तीचे शिक्षण मोफत दिले, फाशे पारध्यांची दुःख जाणले. छत्रपती शाहू राजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन. लाल्या आरक्या पाऱ्यावरी ठेविले. हे लाल्या आरक्या कोण होते? दरोडेखोर होते. रात्रीच्या वेळेस चोऱ्या करायचे, लुटमार करायचे, घर लुटायचे.
तर या लाल्या आरक्यांना महाराजांनी जवळ केलं आणि त्यांना पारेकर्मी ठेवून घेतली. एक प्रकारे त्यांना व्यवसाय दिला, उद्योग दिला, त्यांना सुधारायचा प्रयत्न केला महाराजांनी. म्हणून मी लाल्या आरक्या या दोन नावाचे जे ग्रस्त होते त्यांच्यावर बद्दल लिहिलेलं आहे. लाल्या आरक्या पाऱ्यावरी ठेविले, मागास जाती जमातीला शिक्षण दिले, दरबारी महार मांगांना कारकून केले, छत्रपती शाहूराजे, छत्रपती शाहूराजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन. राधानगरी धरण बांधिले, शेती सहकार निर्माण केले, जलाशय उद्योग व्यापार उभारिले, थोर तुमचे उपकार दीन दलितांवरी, छत्रपती शाहू राजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन. मनोहर तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करी, मनोहर तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करी, कोल्हापुरी करवीर नगरीचे राजे, आरक्षणाचे बहुजनांचे राजे, छत्रपती शाहू राजे, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन, तुम्हाला माझं वंदन.